नमस्कार मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे याच या लोकसभेच्या रिंगणामध्ये अनेक उमेदवार उतरले असताना या संदर्भात या लोकसभेच्या रिंगणामध्ये प्रचार दौरे देखील अनेक नेते करताना पाहायला मिळतात आज माझ्यासोबत संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सतीश जाधव पाटील महागावकर आहेत साहेब आपण एकंदरीत प्रचार दौऱ्यामध्ये आहात कशा पद्धतीनं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला प्रतिसाद मिळतो काय सांगाल काय म्हणते सर्वप्रथम जय जाऊ खरं तर महाविकास आघाडीचा जो काही उमेदवाराचा प्रचार दौरा चालू आहे त्यामध्ये जो काय लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि मतदारांच्या ज्या भावना आहेत खेड्यापाड्यामध्ये सर्वसामान्य लोकांपर्यंत आम्ही गेलेलो आहोत निश्चितपणानं महाविकास आघाडीचा उमेदवार हा निवडून येणार आहे कितीची लीड असेल कशा पद्धतीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे कशा पद्धतीनं हा निवडणुकीचा या प्रचाराचा दौरा आहे आपण काय सांगाल आज सकाळपासून दौरे करता तुम्ही कशा पद्धतीनं दौरा दौरे असणार आहात कुणाकुणाच्या सभा होतील वाटतं काय काय माहिती आहे का आपण आता सर्कलनिहाय बैठकींचं नियोजन आणि दौऱ्यांचं नियोजन चालू आहे सकाळपासून तीन सर्कल झालेली आहेत वसमत विधानसभा मतदारसंघातील आणि लोकसभेच्या अनुषंगानं शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचे देखील सभेचं नियोजन आहे आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणावर मोठ्या नेत्यांच्या आणि वक्त्यांच्या देखील सभा या ठिकाणी होणार आहेत आणि निश्चितच ह्या यशस्वी उमेदवाराच्या पाठीमागे यशस्वीतेने आम्ही सर्वजण वाटचाल करत आहोत विरोधी पक्षातील जे काही महायुतेचे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत जे काही राजकीय मंडळी फिरताना पाहायला मिळत असताना शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव आला बाबरा असा आला बाबुरा अशा पद्धतीचं गाणं वाजवलं जातं आणि त्या पद्धतीचा डान्स देखील केला जातो कसा बघता या सगळ्या या राजकारणाकडे का खरं तर त्यांची जी मानसिकता आहे आणि त्यांच्या पक्षाकडून वर्तून ज्या पद्धतीनं मानसिकता तयार झालेली आहे त्या मानसिकतेतून विचित्र मानसिकतेतून ते या पद्धतीनं बोलत आहेत हे गाणं मनोरंजन म्हणून घेतलं तर भाग वेगळा परंतु लोकशाहीचं सर्वात मोठं मतदानाचं या ठिकाणी निवडणुकांचा विषय सुरू आहे देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आपण तीन उमेदवार निवडून देणार आहेत आणि अशा निवडणुकांमध्ये तुम्ही शांता शिला हे जे महिलांचे नावं वापरून महिलांचं खच्चीकरण करून आला वापरवा या पद्धतीनं बोलत आहात निश्चितपणानं हे विकृत मानसिकतेतून निघालेलं आहे आणि त्यांचा हा निषेधार्ह प्रचार आहे आणि निश्चितपणानं यामध्ये त्यांचे हार दिसून येत आहे आपल्याकडे अनेक दुसरा विषय सांगायचा गेला तर हदगावमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सभा पार पडली त्या सभेमध्ये भाजपच्या एकदा एका महिला पदाधिकाऱ्याला स्टेजवरून खाली उतरवण्यात आलं त्यावेळी देखील महिलांचा अपमान केला गेला कसं हे मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की ही त्यांची विकृत महिलांबद्दलची मानसिकता आहे समता समानता ह्या गोष्टी त्यांनी फक्त भाषणामध्ये वापराव्यात परंतु प्रत्यक्षामध्ये आचरणामध्ये ज्यावेळेस ह्या गोष्टी आणायच्या असतात त्यावेळेस महिलांना जाणीवपूर्वक अपमानास्पद वागणूक द्यायची किंवा मनोरंजनात्मक गाण्यांचा वापर प्रचारामध्ये करायचा आणि त्यामधूनसुद्धा महिलांची बदनामी करायची हे एक मोठं षडयंत्र आहे आणि हे त्यांच्या मनुवादी विचारसरणीतून इथपर्यंत आलेला आहे आणि त्यामुळंच देशामध्ये त्यांना हुकुमशाही आणायची आहे असं आम्ही वेळोवेळी म्हणतो आहे म्हणून ही समता समानता प्रस्थापित ठेवायची असेल अबाधित ठेवायची असेल तर निश्चितपणानं लोकं आता जागृत झालेली आहेत महाविकास आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणानं उभे आहेत आणि महिलांचा सन्मान करून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं स्वराज्य आणि सुराज्य या सुरा� महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये नक्कीच आणूया महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आज निवडून येतील असं शंभर टक्के विजय हा निश्चित आहे आणि विजय हा झालेला आहे त्यामुळं वेगळ्या पद्धतीनं विचार करण्याचं किंवा सांगण्याची आवश्यकता नाही महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टिकर चिन्न मशाल हे निवडून आलेलं आहे हे होते संभाजी ब्रगटचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील महागावकर जो प्रचार दौरा सुरू आहे या प्रचार दौऱ्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असताना आमचा उमेदवार म्हणजे नागेश पाटील आष्टकर हे निवडून येतील आणि त्याच पद्धतीची प्रतिक्रिया देखील संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सतीश जाधव पाटील महागावकर यांनी दिलेले माझ्या सहकारी भागवध उदासह मी उमेश चक्कर प्रवाह नेऊन नेटर हिंगोली